ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर श्री स्वामी समर्थ मंदिरात श्री गुरुचरित्र पारायणास प्रारंभ. जयसिंगपूर येथील श्री स्वामी समर्थ दरबार मार्फत श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ याग व श्री गुरुचरित्र पारायणास मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात सुरुवात झाली. या पारायण सोहळ्यात 325 महिला व 93 पुरुष असे एकूण 418 सेवेकरांनी सहभाग नोंदवला आहे.
गल्ली नंबर 5 येथील लपा गर्ल्स हायस्कूल शेजारील श्री स्वामी समर्थ मंदिरात दत्त जयंती निमित्त सुरू झालेला हा सोहळा 26 डिसेंबर अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. गुरुवारी 21 रोजी नित्य स्वाहाकार गणेश याग व मनोबोध याग, शनिवारी 23 रोजी नित्य स्वाहाकार स्वामी याग व विष्णू याग, रविवारी 24 रोजी नित्य स्वाहाकार चंडी याग, सोमवारी 25 रोजी रुद्र याग, मल्हारी याग, 26 रोजी नित्य स्वाहाकार बलिपूर्णाहुती, दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव होणार आहे. बुधवारी दिनांक 27 रोजी सकाळी 10:30 वाजता महाआरती, श्री सत्य दत्त पूजन, देवता विसर्जन, अखंड नाम जप यज्ञ सांगता होणार आहे. सर्व याग सकाळी 9 वाजता सुरू होतील. महिलांनी सकाळी 8 ते रात्री 8 व पुरुषांनी रात्री 8 ते सकाळी 8 दररोज पारायण काळात पार पडतील. पौर्णिमेनिमित्त पालखी मंगळवारी 26 रोजी सायंकाळी होणार आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा जयसिंगपूर शहर आणि पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ दरबारामार्फत करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.